मित्रो नमस्कार. काही वर्षांपूर्वी टी व्हीवर एक जाहिरात झळकायची. ती जाहिरात खरं तर निवडणूक प्रचाराची जाहिरात होती. त्याची टॅगलाईन होती, कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र माझा. मागच्या दोन तीन दिवसात जो तमाशा महाराष्ट्रातल्या राजकीय नाच्यांनी चालवला आहे तो पाहता पुन्हा ती जाहिरात मला आठवली, कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र माझा. मित्रो, हिंदुत्व आणि उजवी विचारसरणी या दोन धगधगत्या अग्निकुंडात आपल्या पत्रकारितेची समिधा टाकून मोकळे झालेले माझ्यासारखे अनेक माध्यमकर्मी आज तथाकथितपणे एकांगी विश्लेषण करत असतात. तसा आमच्यावर आरोपही होतो, जो आरोप नव्वद टक्के खरा आहे. कारण होय, आम्ही आहोत राईट विंगर हिंदुत्ववादी आणि हिंदुत्व हेच खऱ्या अर्थानं राष्ट्रीयत्व असल्यानं आम्ही स्वतःला राष्ट्रवादी म्हणतो. शरद पवारांचा राष्ट्रवाद वेगळा आहे, तो सोयीचा राष्ट्रवाद असतो. आम्हीच तसं बघायला गेलं तर खरे राष्ट्रवादी आहोत. याला आमच्या ट्रोलर्सनी समज गैरसमज जे काही समजायचं ते समजावं, पण जिथं आमच्या श्रद्धास्थानांचा विषय येतो तिथं मग आमच्या विचारसरणीचा निकष, एखादा दंडक किंवा राईट विंगचे पॅरामीटर्स वगैरे किमान मी तरी मला लावून घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे निव्वळ माझंच नाही तर जगातल्या प्रत्येक लढवय्या व्यक्तीचं प्रेरणास्थान आहे. अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती तब, हे शब्द नुसते एका धर्माची भीती दाखवण्यासाठी हल्ली वापरले जातात. पण या एका प्रचंड ताकदवर जमातीला, त्या काळातली ती प्रचंड ताकदवर जमात होती, त्यांच्या त्या मुघली सल्तनतीला आमचा एकटा राजा भिडला होता आणि त्यानेच स्वकर्तृत्वावर हिंदवी स्वराज्य स्थापन करून दाखवलं, हिंदू धर्म वाचवला, राखला, सांभाळला. त्यामुळे आज जे सो कॉल्ड पुरोगामी सेक्युलर फेक्युलर वागळे आवटे लाल बावटे आपल्या घरात सुखानं जगतायत ते कुठल्याशा मदरशात आसमानी किताब वाचत बसलेले असते, पण त्यांच्या लक्षात येत नाही. पण या मंडळींना राजांनी आपल्यावर केलेल्या उपकारांची जाणीव नाही आहे, त्यांचं भुंकणं सुरूच आहे एका बाजूला. आता हे का भुंकतायत तर मालवणच्या जेट्टीवर उभारलेल्या छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना झाली म्हणून. मित्रो, या घटनेचा आक्रोश एक शिवभक्त म्हणून माझ्याही मनात प्रचंड दाटलेला आहे. त्यामुळे मागच्या दोन दिवसांपासून या घटनेवर व्यक्त व्हायचं की नाही या विचारानं मी शांत होतो. जगाच्या पाठीवर सोडा, भारतात आजवर कुठल्याही महापुरुषाचं स्मारक म्हणून जे काही उभारलं जातं, एखादा पुतळा उभारला जातो, तो पुतळा कोसळल्याचं मला तरी स्मरत नाही आहे. मग मालवणात हा अनर्थ का ओढावला? तर हा पुतळा किती घाईघाईत उभारला होता याहीपेक्षा तो किती कमी वेळात बनवला होता हे अधिक धक्कादायक होतं. या दुर्दैवी घटनेसाठी निसर्गाला दोष देणारे अनेक महाभाग आहेत. पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहिले, पण ही दुर्घटना नैसर्गिक तर अजिबातच नाही. दुसरं म्हणजे अनेक महाभागांनी खाल्ल्या मिठाला जागून सरकारची पाठराखण करण्यासाठी घातपाताची थेअरी मांडली आहे. कुणीतरी माती खणली म्हणली एका त्या चौथऱ्याखालची. पण मित्रो, मी एक तटस्थ शिवप्रेमी म्हणून आज या घटनेचं विश्लेषण करणार आहे.
कुणाला ते सरकारच्या विरोधात जाणारही वाटेल, युतीतल्या भाजपा सेना समर्थकांना माझा रागही येईल येवो, पण या घटनेमागचे सगळेच कंगोरे आपल्याला तपासायला हवे. मागच्या दोन दिवसांपासून माझे जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधले जे काही बॅचमेट्स मित्र आहेत ते मला सतत फोन करत आहेत. त्यातले बरेचसे जे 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 स्कल्पचरला होते, मूर्तिकला शाखेत शिकायचे ते, मी फाईन आर्टला होतो. अनेकांनी माझ्यासारखं जे जेतलं शिक्षण अर्धवट सोडलं कारण आर्थिक तंगी, पण आज त्यातले काही चांगले मूर्तिकार म्हणून नावारूपाला आले. मला मूर्तिकलेत रस होता. मी गिरगावात राहत होतो तेव्हा अनेक मूर्तिकारांच्या गणपतीच्या कारखान्यात मदतनीस म्हणून फुकटात काम करायचो. ती माती मळ, भाकऱ्या बनवून, मातीच्या भाकऱ्या बनवायच्या असतात. आणि जे जेत असतानाही बऱ्याचदा माझ्या मूर्तिकार मित्रांसोबत त्यांच्या सेक्शनला बसलेलो असायचो. मूर्तिकलेचं बेसिक नॉलेज जे म्हणतात ते या सगळ्या गोष्टींमधून मला मिळालेलं आहे. त्यामुळे कुठल्याही मूर्तीकडे बघताना माझी नजर त्यातल्या चुकाच शोधत असतात. कुठल्याही मान्यताप्राप्त शिल्पाचं जे प्रतिरूप असतं, मॉडेल असतं, ते बनवताना त्याच्या मूळ रूपाशी कोणी छेडछाड केलेली दिसली की मला जाम राग येतो त्याचा. आपल्याकडे मूर्तीच्या दिसण्यावरून वादाला सुरुवात झाली ती दिल्लीत उभारलेल्या अशोक स्तंभावरच्या त्या सिंहांच्या वादग्रस्त मुद्रांवरून. हे सिंह मूळचे सारनाथ इथल्या त्या अशोक स्तंभावरचे जे मवाळ चेहऱ्याचे सिंह आहेत तसे वाटत नाहीत, तर उगाच जास्त आक्रमक करण्याच्या नादात त्या शिल्पाचं सौंदर्य बिघडवलं आहे असा जो वाद झाला होता तोही तुम्हाला आठवत असेल आणि यावर मी केलेला एक व्हिडिओही तुम्हाला आठवत असेल. त्यात मी स्पष्टीकरण दिलं होतं की तुम्ही जिथून एखाद्या भव्य शिल्पाकृतीकडे बघताय तो कोन, तो अँगल, ते पर्स्पेक्टिव्ह हे बऱ्याचदा मॅटर करतं. हे शिल्प जेव्हा लांबून आणि त्या शिल्पाच्या उंचीच्या सरळ रेषेत येऊन बघाल तेव्हा ते सिंह तसेच दिसतात जसे सारनाथच्या अशोक स्तंभावर आहेत. पण पण मालवणच्या राजकोट किनाऱ्यावर बसवलेल्या शिवरायांच्या भव्य पुत पुतळ्याबाबत जर बोलायचं झालं तर हा पुतळा मूर्तिकलेच्या सौंदर्यशास्त्रात न बसणारा होता हे सगळेच मान्य करते. एवढा मोठा पुतळा उभा करताना त्याचं क्ले मॉडेल, मातीकाम केलेलं छोटं मॉडेल आधी ॲप्रूव्ह केलं जातं, पण सोबतच हा अठ्ठावीस फूट पुतळा नेमका कसा उभा राहणार याबाबतची सगळी मोजमापं कागदावर, त्या पुतळ्याचं एरोडायनॅमिक्स, ज्या जमिनीवर हा पुतळा उभा करायचा आहे त्या जमिनीची धारण क्षमता, त्याची कॅपॅसिटी, याचं सगळं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं असतं. या बाबी संबंधित खात्याकडून मंजूर करून घ्यायच्या असतात. महाराष्ट्रात कला संचलनालय आहे जे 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 स्कूल ऑफ आर्ट्समध्येच आहे त्याचं कार्यालय, जे अशा पुतळ्यांच्या गाईडलाईन्स ठरवून देतं. पण हा पुतळा मात्र अशा कुठल्याच निकषांखालून गेला नव्हता असं कळतंय, कारण लोकसभा निवडणुकीपूर्वी तातडीनं पंतप्रधानांच्या हस्ते याचं उद्घाटन करून घ्यायचं होतं. उद्घाटनांचं वगैरे सगळं ठीक आहे हो, प्रत्येक राजकीय पक्ष हा आपापला स्वार्थ बघत असतो, तसा तो बघणारच, त्याला कोणी अपवाद नाही. पण महाराष्ट्राच्या अस्मितेचा जिथं विषय येतो तिथं जरासं सावध राहणं जरासं सावध राहणं आवश्यक नाही का वाटत या राजकारण्यांना?
जयदीप आपटे हा एक तरुण कला कलाकार, शिल्पकार, त्याने हे शिल्प घडवलं. ज्या शिल्पाला घडवायला युजली तीन वर्ष लागतात, त्या शिल्पाला अवघ्या तीन ते चार महिन्यात बनवून देणं हे अवघड काम होतं. जयदीप आपटे याला आपल्या आयुष्यात एवढं मोठं काम पुन्हा कधी मिळेल की नाही किंवा किंवा मिळेल असं वाटलं नसावं. त्याने आपल्या कलेच्या मर्यादा न ओळखता हे दिव्य स्वीकारलं. यानं बनवलेलं क्ले मॉडेल आणि प्रत्यक्ष शिल्प यात प्रचंड तफावत दिसते, कारण मी एका वर्तमानपत्रात जयदीप आपटेची एक छापून आलेली मुलाखत वाचलेली आहे आणि जे आता सगळीकडे व्हायरल केली जाते, त्यात त्यानं बनवलेल्या क्ले मॉडेलचा फोटो आहे, पण प्रत्यक्ष शिल्प हे मला तरी बेढब वाटलं त्या क्ले मॉडेलपेक्षा. चेहऱ्यावरचे हावभाव बघताच येत नाही एवढ्या लांबून, त्यामुळे ते हावभाव सोडून द्या. महाराजांच्या वस्त्र प्रावरणांचे डिटेल्सही या शिल्पात अजिबात दिसत नाही. वाऱ्याच्या झोकानं तो अंगरखा कसा कुठल्या बाजूला जातोय त्याच्या डिटेलिंग्स अजिबात नाही. आम्ही गणपतीच्या कारखान्यात काम केलेली पोरं साच्यातून काढलेल्या नागड्या मूर्तीला गोंडपाटाचं धोतर जे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या त्या मिश्रणात बुडवून नेसवायचो, तेव्हा एक एक निरी त्या धोतराची, एक एक चुन्नी, एक एक घडी हुबेहूब हातानं साकारायचो. लांबून पाहिलं तर मूर्तीवरचं ते धोतर अक्षरशः खरं वाटायचं. पण महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा हा पुतळा असा ओबडधोबड कसा बनवला गेला, का बनवला गेला? काही फॅशन आली आहे ॲबस्ट्रॅक्टच्या नावाखाली काहीही करायची, अमूर्त शैलीचा आविष्कार म्हणायचं त्याला, आणि काही ओबडधोबड लोकांसमोर ठेवायचे. अलीकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पुतळा कुठेतरी उभारला गेला आहे आणि त्या प्रसंगी देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले असे अनेक नेते तिथे उपस्थित होते, पण त्यातल्या एकालाही त्या पुतळ्यातलं काहीच खटकलं नाही, याचं मला आश्चर्य वाटतं. मित्रो, राजकारण हे तर या नेत्यांच्या पाचवीलाच पुजलेलं आहे, पण आपणच आपल्या श्रद्धास्थानांची विटंबना होत असताना गप्प बसतोय, हे चुकीचं आहे. हे त्यांना अद्यापही उमगत नाही, याचं मला फार वाईट वाटतं. हे झालं त्या पुतळ्याच्या सौंदर्यशास्त्राबाबत. पण असे भव्य दिव्य पुतळे उभारताना काही शास्त्रीय कारणांचा अभ्यास करावा लागतो, त्याचं काय? मुळात महापुरुषांच्या स्मारकाच्या निर्मितीच्या वेळेस अशा या कामांचं टेंडर काढणं हेच मुळी चुकीचं. ज्याचं टेंडर कमी रकमेचं त्याला काम देता, मग तो काय चणे फुटाणे खाण्यासाठी दर्जेदार काम करेल काय? त्यात सरकार दरबारी अनेकांचे हात ओले करायचे असतात त्या कंत्राटदाराला, तो तो शिल्पकार उरत नाही, तो कंत्राटदार उरतो, बनतो. तर मित्रो, पुतळा हा अष्टधातूचाच असावा, ज्याला गन मेटल म्हटलं जातं. आतून तो पोकळ असावा आणि आत पुरेसा स्टेनलेस स्टीलचा जो सांगाडा असतो त्या सांगाड्याचा सपोर्ट त्याला द्यायला हवा. वरचा पुतळा ज्या वजनाचा त्याच्या दुप्पट तिप्पट वजनाचा चौथरा आणि अठ्ठावीस फुटाचा जर पुतळा असेल तर त्याच्या किमान तीस फूट खोल असा एक त्याचा पाया जमिनीत तो खोदून त्याला पुरायला हवा, तो जमिनीत असायला हवा. पुतळा जेव्हा बनवला जातो तेव्हा धातूचं ओतकाम होतं, कास्टिंग म्हणतात त्याला. ते कास्टिंग करताना ते कसं केलं गेलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. त्यात प्रकार आहेत, वॅक्स कास्टिंग, प्रेस कास्टिंग. आता त्यातल्या त्या त्याचाही बराच फरक पडतो. पण हे सगळं बाजूला ठेवून हे सगळं घडवलं गेलं, पुतळा घडवला गेला, खालच्या बेससोबत वरचा पुतळा कसा जोडला हे सुद्धा तांत्रिकदृष्ट्या फार महत्त्वाचं असतं. आता मालवणच्या उद्ध्वस्त शिल्पाच्या पायातून निघालेले दोन लोखंडी आयबीम दिसत आहेत त्या फोटोत, ते बघून हे जुगाड लावणाऱ्यांची मला कीव करावीशी वाटते. त्यामुळे जे दोषी आहेत त्यांना नुसते गुन्हे दाखल करून सोडता कामा नये, अजिबात नाही. हे लोक अशा कामात अशी अक्षम्य कुचराई करत असताना या स्मारकाचे जबाबदेही जे होते, जबाबदार लोक, नौदल आणि महाराष्ट्राचं सार्वजनिक बांधकाम विभाग, ते काय झोपा काढत होतं? मित्रो, चुका तर झालेल्या आहेत, पण एक लक्षात घ्या, हिंदू मराठी माणसाच्या जिवारी लागेल असा प्रसंग आहे. त्यावर कसं रिॲक्ट व्हायचं हे महाराष्ट्राच्या जनतेनंही ठरवायचं आहे आणि राजकीय पक्षांच्या सो कॉल्ड पुढाऱ्यांनी. सगळ्यात आधी एका विद्वान माणसानं या शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल ऑडिटर चेतन पाटील यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले याची एफ आय आर कॉपी ट्विटरवर टाकली. फार जबाबदार माणूस हा, आणि आपली किंवा आपल्या पक्षाची कुठली जबाबदारी यात नाही बरं का, आम्ही आमचं काम केलं आहे अशा थाटात हात झटकून तो मोकळा झाला. पण या उत्साहात उत्साहाच्या भरात त्या माणसानं या दोघांचे घरचे पत्ते आणि फोन नंबर ब्लर केलेले नव्हते ट्विटरवर टाकताना. झालं, आपटे आडनावाच्या शिल्पकार अनाजी पंताला झोडायला मग महाराष्ट्रातल्या बिग्रेडींनी कंबर कसली, चेवच आला त्यांना. नको नको ते फोन कॉल्स आणि शिव्या धमक्या यांचा जो मारा झाला आहे जयदीप आपटेवर, त्यामुळे जयदीप आपटेची बायको बेशुद्ध होऊन पडली म्हणे त्या दिवशी. तो जयदीप आपटे जीवाच्या भीतीनं घर सोडून पळून गेला. कोणीतरी घरात घुसेल, माझा पत्ता मिळाला आहे लोकांना. या दुर्घटनेच्या आडून पुन्हा एकदा या राज्यात ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर असा झगडा, असा वाद निर्माण करणं आणि त्या आडून बामणांना संपवणं हे ज्या कुण्या एका नेत्याचं स्वप्न आहे ना, त्या स्वप्नांना आता पुन्हा धुमारे फुटायला लागलेत, कारण निवडणुका जवळ आल्यात. कालपासून सगळ्याच टी व्ही चॅनल्सवर याच विषयावर सत्ताधारी महायुतीला घेरण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे आणि तो रास्त देखील आहे, कारण जबाबदार तर हे सरकारच आहे ना, उत्तर सरकारलाच द्यायचं आहे. पण विरोधकांनी या घटनेचा गाजावाजा करून पुन्हा पुन्हा फक्त शिवरायांच्या विटंबनेचाच गावभर ढिंडोरा पिटलाय. छत्रपतींच्या पुतळ्याची त्यांच्याच मावळ्यांकडून विटंबना होत असलेली पाहून जंगलातले लांडगे खुश झाले असतील, पण आम्हाला त्याची अजिबात जाण नाही आहे, अजिबात जाण नाही. आपणच आपली वस्त्र विजारी उतरून आपलं भोंगळं स्वरूप हे जगाला दाखवत सुटलो. दुसरी गोष्ट, उबाठा नावाचा एक गट या दुर्घटनेचा फायदा उठवायला एवढा आक्रमक आणि उतावळे झालेला दिसत असताना त्यांना जशास तसं उत्तर देणाऱ्या नारायण राणेंना, nilesh rane ना, नितेश राणेंना तिथं बळ देण्यासाठी काहीतरी करायला हवं, कुमक पाठवायला हवी, तर ते करण्याऐवजी त्यांचाच पक्ष भारतीय जनता पक्ष कुठेतरी कच खाताना दिसतोय. हे सारं घडवलं जात आहे ते विधानसभेच्या निवडणुकांसाठीच. छत्रपतींचा पुतळा उभारताना झालेली अक्षम्य चूक आणि त्यात जबाबदार असलेल्यांना जरूर ठोका. या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय आणि आरोपात तथ्यही दिसतंय वरकरणी. या आरोपांची सखोल चौकशी करा, त्यासाठी एस I T बसवा, सापडतील त्या सगळ्या दोषींना भर चौकात फटके द्या. पण तुमच्या राजकीय फायद्यासाठी आमच्या महाराजांच्या विटंबनेचं राजकारण करू नका. त्या पवित्र स्थळी काल राडा घालणाऱ्यांनी चौथऱ्यावरची तटबंदी हाताने पाडली हो, तर चिरे ढकलून दिले. टी व्हीवर उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. मला कळत नाही आहे तुमचं हे दळभद्री राजकारण तुमच्या बापापेक्षा मोठं कधी आणि कसं झालं? पुतळ्याचे भग्नावशेष सोशल मीडियावर टाकण्याचा कंटेंट कधीपासून वाटायला लागला तुम्हाला? अरे जरा लाजा वाटू द्या. छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि मतं मागायची, मराठी मुलकात जातीपातीत मावळ्यांना विभागून टाकायचं, सत्ता मिळवायची, मलिदा ओरपायचा, हेच धंदे केलेत आजवर. पण त्यांचं भव्य दिव्य स्मारक नाही उभारता आलं यांना. कित्येक वर्ष सत्तेत होते हे लोक. या भाडकावांच्या नंतर जे आले त्यांनी हे जे काही उभारलं ते देखील तकलादू आणि नकली निघालं. या नकली शिवभक्तांना जनता धडा शिकवेलच, पण महाराज स्वर्गातून बघत असतील तर तेही माफ करणार नाही त्यांना. आपटे, पाटील आणि सार्वजनिक बांधकाम विभागास सकट सगळे जे नौदलातले या स्मारकासाठी नेमलेले अधिकारी, त्यांच्या बँक खात्यांचे तपशीलही सा तपासून घ्या. कुठून आले, कुठे गेले. भ्रष्टाचार झालाच असेल तर तो तिथून सापडेल तुम्हाला, आणि सापडला तर मग कोणालाही माफी नाही, कारण विषय माझ्या राजांचा आहे. हलगर्जीपणा करणारे, पैसे खाणारे आणि त्याकडे दुर्लक्ष करणारे सगळेच धरले गेले पाहिजेत, ठोकले गेले पाहिजेत. मग त्यात कोणी का सहभागी असेल? भारतात कायदा सर्वोच्च असला तरी त्या कायद्यापेक्षा आमचा राजा मोठा होता, मोठा आहे आणि यापुढेही मोठाच राहील. पण त्याच्या नावानं राजकारण करू नका, बस करा आता. कारण राडेबाज हो, तुम्ही जिंकलात काल, तुम्ही जिंकलात, पण माझा महाराष्ट्र हरलाय, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.